पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच बहुजन समाज पार्टीतर्फे निदर्शने व आंदोलन समाज कल्याण कार्यालयासमोर खोकडपुरा येथे करण्यात आली. यावेळी दलितांच्या विविध मागण्या तसेच कर्ज प्रकरण यासाठी हे निदर्शने व आंदोलने होती. यावेळी पदाधिकारी व कार्यकर्ते, नागरिकांची गर्दी होती.
अरे पोलिसांना बोला लवकर, दार उघड बाया. अरे दार उघड बाया, आपला दार उघड बाया. तुझ्या बापाचं नाही, माझ्या बापाचं ऑफिस आहे, दार उघड बाई.
या ठिकाणी पडून आहे जी पाठवण्यात आली.
सामाजिक विभाग, न्याय विभाग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्याच्या अगोदर स्थापन केला होता. मागासवर्गीयांचे लोकांची उन्नती झाली पाहिजे यासाठी त्यामध्ये मागासवर्गीयांचे बहुजनाचे जे महापुरुष आहे त्यांच्या जयंती आणि महापरिनिर्वाण झालं पाहिजे, त्यांच्या जीवनाला उजाळणी मिळाली पाहिजे. परंतु 2 दिवसापहिले, 4 दिवसापहिले अण्णाभाऊ साठेंची जयंती झाली तर प्रादेशिक उपायुक्त जयश्री सोनकवडे मॅडम यांनी कुठलंही कार्यक्रमाचं आयोजन केलेलं नाही, हॉलमध्ये कार्यक्रम नाही. त्या दिवशी त्यांना विचारलं तर कुठे गेल्या होत्या तर त्याचं उत्तर त्यांच्याकडे नाही. दुसरी गोष्ट, अट्रॉसिटी पीडित आमच्या समाजाला सुरक्षा देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाने आणि शासन व्यवस्थेने अट्रॉसिटी नावाचा कायदा बनवलेला आहे आणि आमच्या समाजाला सुरक्षा दिली पाहिजे. जे कुटुंब उद्ध्वस्त झालं त्याला सुरक्षा दिली पाहिजे, त्याला पुनर्वसन झालं पाहिजे, त्यांची भेटी झाल्या पाहिजे. मंत्र्यांनी भेटी दिल्या पण त्या मॅडमने भेट दिलेली नाही. त्याच्या अंतर्गत रमाई घरकुल आवास योजनेअंतर्गत पीडित कुटुंबाला घरकुल दिलं पाहिजे, त्यांनी घरकुल दिलं नाही. त्यांच्या लेकराला शिक्षण देत आहे का त्याची चौकशी केली नाही. मॅडमनं नोकरी दिली पाहिजे, ज्या कुटुंबातला लोक मेलेत त्यांच्या कुटुंबाला नोकरी दिली पाहिजे, परंतु त्यांना नोकरी दिली नाही. नोकरी नाही दिली, नोकरीला जागा नसेल तर पेन्शन चालू झाली पाहिजे. बाईनं पेन्शन पण चालू केली नाही. मराठवाड्याच्या चारही जिल्ह्यामध्ये बाईचा कुठलाही दौरा नाही. बाईचा दौरा फक्त कमिशनवर आहे. औद्योगिकच्या फायली जे कमिशन देईल त्याच्या मुंबईत जातात, ज्यांचं कमिशन नाही त्यांच्या पुण्यात आणि औरंगाबादमध्ये थांबतात. त्रुटीमध्ये हेलपाटा घालण्याचं काम करते बाई आणि फक्त आणि फक्त जातीच्या द्वेष भावनेनं समाजाला वेठीस धरत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विपश्यना केंद्राचा 36-36 नावाची योजना आहे. एका तालुक्याला 2 प्रोजेक्ट झाले पाहिजे असं शासनाचा GR आहे, परंतु मराठवाड्यामधून 4 जिल्ह्यामधून फक्त 4 प्रस्ताव दाखल आहे. त्याच्यामध्ये बी देणं घेणं आणि कमिशन बेसवाला एकाच माणसाला औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगरमध्ये होत आहे. मराठवाड्यात 4 जिल्ह्यामध्ये कुठेही 36-36 नावाची योजना झाली नाही. 4 प्रस्ताव प्रलंबित आहे. बाई फक्त इथं त्रुट्यामध्ये खेळत आहे. त्रुटी पूर्तता करून घेण्याचा संस्था चालकाकडून आणि सहाय्यक आयुक्ताकडून करून घेतलं पाहिजे, परंतु बाई ती त्रुटीची पूर्तता न करता पुण्याला फाईल पाठवती आणि तिथं 15-15, 20-20 दिवस पेंटिंग ठेवती. फक्त द्वेष भावना आहे की मागासवर्गीयाचे उद्योगपती झाले नाही पाहिजे, मागासवर्गीयाचे व्यसन नाही मुक्त झालं पाहिजे, वासना हीन झाले पाहिजे, विपश्यना केंद्र नसलं पाहिजे, ही तिची भावना आहे. आणि या भावनेसाठी आम्ही निवेदन देत आहोत. 17 सप्टेंबरला हे कधी बाईनं ऐकून नीट झाली नाही तर आम्ही 17 सप्टेंबरला भव्य मोर्चा काढणार आहोत मराठवाड्याच्या वतीने.
अरे या जातीवादी मानसिकता अधिकार.